सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव शहर police ठाण्याच्या हद्दीतील डाऊज बुद्रुक शिवारातील उमरी नाल्याजवळ आठ ऑगस्ट रोजी अज्ञात आरोपीने साधारण पंचेचाळीस वय असलेल्या महिलेचा अज्ञात कारणानं खून करून पुरावा नष्ट करण्यासाठी तिला जाळण्याचा अयशस्वी प्रयत्न केल्याचं उघड झालं होतं. याबाबत कोपरगाव शहर पोलिसांनी आपल्याला तपासाची चक्रे वेगानं फिरवली असून सदर महिलेचा खून तिचा नवरा संजय हिरामन मोहिते वय सदोतीस राहणार सोनार वस्ती तालुका कोपरगाव जिल्हा अहिल्यानगर याने आपल्या साथीदार मेहुण्यासह मिळून कौटुंबिक वादातून केला असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. वनिता उर्फ वर्षा मोहिते असं खून झालेल्या महिलेचं नाव असून ती गुमगाव हिंगाणा जिल्हा नागपूर येथे तिच्या आईकडे वडिलांकडे राहत होती. आरोपी पती संजय हिरामन मोहिते याचे दोन लग्ने झाली असून मयत महिला ही आरोपीची पहिली पत्नी होती व यांच्यात कायम कौटुंबिक वाद होता. हा वाद कोर्टात सुरू होता. कायम होणाऱ्या वादामुळे सदर महिला कोपरगावला आली असता आरोपी संजय मोहिते याने त्यांचा फरार मेहुणा गजानन मोहिते यांच्या मदतीने त्याची पत्नी वनिता उर्फ वर्षा मोहिते हिला कोपरगाव तालुक्यातील डाऊज बुद्रुक शिवारातील उमरी नाल्याजवळ येऊन घेऊन जाऊन तिचा गळा दाबून खून करत पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने प्रेत अर्धवट जाळून टाकल्याची माहिती police तपासात समोर आली आहे. आरोपी पती संजय मोहिते याला शहर पोलिसांनी सावळीविहीर येथून ताब्यात घेत गजाआड केला आहे. सदर आरोपीस न्यायालयात हजर केलं असता त्यास सहा दिवसांची police कस्टडी सुनावली आहे. सदर प्रकरणातील फरार साथीदाराचा शोध शहर police घेत आहेत. सदरची कारवाई अहिल्यानगर police अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर police अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, शिर्डी उपविभागीय police अधिकारी शिरीष वमने यांचे मार्गदर्शनाखाली कोपरगाव शहर police निरीक्षक रामकृष्ण कुंभार, सहाय्यक police निरीक्षक किशोर पवार, police उपनिरीक्षक दीपक रोठे, police उपनिरीक्षक Sandeep Sonne, police head constable Baban Tamnar, Kishor Jadhav, Deepak Rokade, police constable Ganesh Kakade, Yamnaji Sumbe, Pravin Ghule, Shrikant Kurhade, police head constable Ashok Shinde, सहाय्यक फौजदार इरफान शेख यांनी केलेली आहे. याबाबत अधिक माहिती डीवायएसपी शिरीष वमने यांनी दिली आहे. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
कोपरगाव शहर police स्टेशनच्या हद्दीत डाऊज बुद्रुक या गावामध्ये आपल्याला आठ ऑगस्ट रोजी दुपारच्या वेळेस एक अनोळखी महिलेचा मृतदेह आढळून आलेला होता आणि हा मूत्र मृ- मृतदेह अर्धवट जळालेला होता आणि तसेच अ, तिच्या शरीरावर काही जखमा देखील होत्या. या महिलेची ओळख न पटल्यामुळे आणि या महिलेचा कोणतरी जाळून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने खून केल्याचे निष्पन्न झाल्यामुळे आपण कोपरगाव शहर police स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल केलेला होता. यानुसार आपण अ, या गुन्ह्याचा तपास करताना आपण अ, वेगवेगळी पथके तयार केली होती. यामध्ये आपण जे त्या महिलेला जाळलेले असल्यामुळे आपण पेट्रोल पंपावरील माहिती घेत होतो, तसेच अ, परिसरातील C C T V footage देखील चेक करत होतो, तसेच जे तांत्रिक टीम आहे आपली त्याच्याकडून तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पण देखील माहिती काढत होतो. या दरम्यान सदरच्या महिलेची ओळख पटत नसल्यामुळे आपल्यासमोर खूप मोठे आव्हान होते आणि आपण सदरच्या महिलेच्या बाबत कुठे मिसिंग देखील दाखल आहे का याचा देखील आपण इतर police स्टेशनच्या हद्दीत देखील शोध घेतला होता, नाशिक तसेच संभाजीनगर जिल्ह्यामध्ये, यासोबतच अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील. पण सदरच्या महिलेची मिसिंग नसल्यामुळे देखील या महिलेची ओळख पटवणे अवघड झाले होते. यानंतर आपण जेव्हा सदर महिलेचे पोस्टमॉर्टम केले तर पोस्टमॉर्टममध्ये तिचा गळा आवळून खून करण्यात आल्याचे सांगण्यात निष्पन्न झाले आणि तिच्यावर काहीतरी ज्वलनशील पदार्थ टाकून तिला तिचा मृतदेह जाळून टाकण्याचा प्रयत्न केलेल्याचे समज समोर आले होते. या अनुषंगाने आपण जेव्हा माहिती घेत होतो त्यावेळेस आपल्याला कोपरगाव शहर police ठाण्याच्या police निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांनी जी पथके रवाना केलेली होती त्याच्यामध्ये एका पथकाला असे निदर्शनास आले की सदरचा जो महिला आहे, जी महिला आहे तिचा जो पती आहे याची त्याच्या नातेवाईकांनी कोपरगाव तालुका police स्टेशनला मिसिंग कंप्लेंट दाखल केली होती आणि त्याच्या मिसिंग कंप्लेंट नंतर आपला त्याच्यावरचा संशय वाढीस लागला आणि त्या अनुषंगाने आपण जेव्हा या इसमाचा शोध घेण्यास सुरुवात केली त्यावेळेस तो आपल्याला सावळी विहीर येथे आढळून आला आणि आपण सावळी विहीर येथून त्याला ताब्यात घेतलं आणि तपासादरम्यान सदरच्या आरोपीकडे आपण चौकशी केली असता त्याने सदरचा खून केल्याची, त्याच्या एका साथीदाराच्या मदतीने सदरच्या महिलेचा खून केल्याची कबुली दिलेली आहे आणि त्याने जो खून केला त्याच्याबद्दल देखील त्याने आपल्याला कशा पद्धतीने केलं ही सर्व माहिती याची कबुली दिलेली आहे. सदरची महिला आणि तिचा पती यांच्यामध्ये कौटुंबिक वादावरून कायमच भांडणे होत होती, तसेच ती त्याच्यापासून सेपरेट राहत होती आणि या अनुषंगाने तिने त्याच्यावरती या देखील या अगोदर केसेस केलेले होते आणि त्यांच्या कोर्टात देखील दावे चालू होते आणि त्या अनुषंगाने येणाऱ्या त्या व्यक्तीला वॉरंट जे होते तर यात वारंवार येणाऱ्या वॉरंटमुळे सदरच्या पुरुषाने त्या होणाऱ्या त्रासामुळे सदर महिलेचे कट रचून हत्या केली.
कशा पद्धतीने?
सदरची महिला नागपूरवरून जेव्हा कोपरगाव येथे आली तर तिचा पती तिला तिथे भेटायला गेला आणि तो तिला म्हटला की आपण पुण्याला जाऊ आणि पुण्याला जात असताना रस्त्यात ते एका ठिकाणी निर्जन ठिकाणी गेले आणि तिथे त्यांनी संधी साधून जेव्हा ते तिथे तिघे जण होते तर त्या दोघांनी त्याच्यातील एकमेकाच्या मदतीने तिचा गळा आवळला आणि गळा आवळून तिला ठार मारण्याचा प्रयत्न केला आणि तसेच त्यांनी एक चाकू होता तो चाकू देखील वापरून त्यांच्यावर तिचा तिच्यावर हल्ला करून तिला ठार मारण्याचा प्रयत्न केला आणि यानंतर मात्र जेव्हा ती ठार झाली अशी जेव्हा त्यांची खात्री झाली तेव्हा त्यांनी टू व्हीलरमधील पेट्रोल काढून सदरच्या महिलेच्या अंगावर टाकून तिला जाळून टाकण्याचा आणि पुरावा नष्ट करण्याचा देखील प्रयत्न केला.
सर, दुसरा आरोप
दुसरा आरोपीचा आपण शोध घेत आहोत आणि त्याच्या तपासासाठी देखील आपण पथके रवाना केलेले आहेत.
संबंधित आरोपी
स सदरच्या आरोपीला आज मान्य न्यायालयात हजर केले असता त्याला आपल्या आपल्याला जवळपास सहा दिवसाची police कस्टडी भेटलेली आहे.
अजून काय?
सदरची कारवाई अहिल्यानगर जिल्ह्याचे माननीय police अधीक्षक श्री सोमनाथ घारगे आणि श्रीरामपूरचे अप्पर police अधीक्षक श्री सोमनाथ वाकचौरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव शहर police ठाण्याचे police निरीक्षक रामकृष्ण कुंभार तसेच इतर अधिकारी याच्यामध्ये P S I Rote, P S I Sonne, A P I Pawar आणि कोपरगाव शहरचे police स्टेशनचे कर्मचारी head constable Tamnar, head constable Jadhav, head constable Rokade, constable Kakade, constable Sumbe, constable Ghule, constable Kurade आणि डी वाय एस पी ऑफिसचे हेड कॉन्स्टेबल शिंदे आणि A S I Irfan Shaikh यांनी अतिशय उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे आणि सदरचा गुन्ह्याचा तपास लावून आपण सदरच्या आरोपीच्या मुसक्या आवळलेल्या आहेत.
सर, जिल्हा.
याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या अँगलने तपास करत होतो. सदरच्या महिलेच्या जेव्हा आपल्याला मृतदेह भेटला तर तिच्या अंगावरती काही वस्तू होत्या. या वस्तूंच्या अनुषंगाने देखील आपल्याला एक तुळशीची माळ तिच्या गळ्यात भेटली होती. तर तुळशीच्या माळेच्या अनुषंगाने पण आपण देखील तपास करत होतो आणि जो इतक्यातच मागे काही जो सप्ताह पार पडला तर त्या सप्ताहाच्या ठिकाणी देखील जाऊन आपण चौकशी केली होती. आपण टेक्निकल टीम होती, टेक्नि टेक्निकल टीमच्या आधारे देखील माहिती घेत होतो. आपण सदरचे C C T V footage देखील प्राप्त करत होतो आणि जे आपण पेट्रोल पंप आहेत किंवा जे C C T V footage जिथे लावले जातात इथून देखील माहिती घेत होतो. यामध्ये देखील आपल्याला एक दोन आरोपी असण्याची शक्यता निर्माण झाली होती, परंतु तपासादरम्यान मात्र वेगळंच आपल्यासमोर सत्य आलेलं आहे आणि याच्यामध्ये सदरच्या महिलेचा पतीच यामध्ये कारणीभूत होता असं आपल्याला निष्पन्न झालेलं आहे.
मान्सून धमाका, तीस ते सत्तर टक्क्यांपर्यंत भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव.